परभणीच्या त्या बांधवांच्या घरी पण भेट देतोय उद्या आणि उद्या मत्स्यजोगला पण जाणार आहे कारण मी कळंबला पण साळेगावला जाणार आहे मग मत मत्स्यजोगला सुद्धा भेट देणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यातल्या जनतेनं बीड जिल्ह्याच्या जनतेनं जनतेच्या वतीनं मोर्चा ठेवलेला आहे त्यासुद्धा समाजानं सगळ्या जनतेनं कारण तो बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं असल्यामुळं सगळ्या जनतेनं त्यात सहभागी पण व्हावं कारण ज्या मागण्या आहेत कुटुंबाच्या त्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण त्या कुटुंबाला बळ देऊया अठ्ठावीस तारखेला म्हणजे डिसेंबरच्या सगळ्यांनी डिसेंबर अठ्ठावीसला त्या मोर्चात सहभागी व्हावं कारण ते मॅटर नाही बघू देत कोणाचं पण बाप येऊ दे आ, ते मॅटर नाही दगू देत सगळेच होणार आहेत बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे मी जनताच आहे ना का नेता भेता थोडाचे त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटत नाही आणि हटणार सुद्धा कधीच हटणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज म्हटलंय की बीड प्रकरणातील जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई आम्ही करणारच आहोत पोलिसही असेल कवा कवा इतके दिवस लागतात काय मोबाईलचे एकामेकाला फोन केलेले तपासायला इतके दिवस लागतात काय काय शेवटी ना त्यांचा तपास त्यांच्यापाशी एकदा जर बीड जिल्ह्यातल्या जनतेने तपास हातात घेतला मग सरकारला कळत आमदार सुरेश दास मागणी केली की, की देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नाही ते राजकारणाच्या आत मालकी देणं घेणार नाही पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या झागेदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबू नाही देणार दबूच देणार कधीच नाही शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय जनता कशाला म्हणते म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेने मोर्चा काढला हा अठ्ठावीस डिसेंबरचा आणि जनतेच्या होते नाहीत बीड जिल्ह्यातल्या सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाती शोभा राम राहिलं पण पाहिजे त्या कुटुंबावर वेळ ना आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले आत्तापर्यंत झालेली जे दहशतीत होते लपत होते दबत होते भीत होते हे सगळे लोक आता बाहेर पडले टोटल तो तो लोक सांगायला लागले आता आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे आमचं दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं हे सांगितलं पाहिजे कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही मात्र संतोष संतोषबाई देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत आम्ही कधीच दबू देणार I uh do -huh. okay.